हॅलो, तर याच दरम्यान ANIKET MHATRE खुटारली आणि आपण पाहिलं तर रॉयल किंग ग्रुप पनवेल येथे मात्र उपस्थित झालेत. अनिकेत दादा म्हात्रे खुटारली गावचे इथे उपस्थित झालेत आमचे मान्यवर. आणि रॉयल किंग ग्रुप पनवेल मिहिरा स्पोर्ट आयोजित स्पर्धेमध्ये मात्र मयूरदादा म्हात्रे आपल्याला पाहायला मिळतो. आई गावदेवी ट्रॉफी 2024 मध्ये मात्र रॉयल किंग ग्रुप पनवेल अनिकेत दादा म्हात्रे खुटारली गावचे आमचे इथे या स्पर्धेसाठी मात्र उपस्थित झालं. आपलं मात्र सहर्ष सहर्ष स्वागत दादा या सातत्याने.
पाहुण्यांची मांदी आली इथे पाहायला मिळते आणि स्वागत करतात आज महागुरुच्या भूमिकेमध्ये. बच्चे कंपनी थोडं थांबा, आपण अगदी एकच चेंडू शिल्लक आहे, वेल वाचवा. अगदी एक चेंडू इथे शिल्लक असताना अंतिम बॉल, अंतिम बॉल हलवार पद्धतीने हा फटका टोलवलाय जिथे 4 धावसंख्येची मोहर. वन्स मोर पुन्हा एकदा मनपूर्वक इथे स्वागत केलं जाईल रॉयल किंग ग्रुप महाराष्ट्र राज्य सन्माननीय ANIKET MHATRE.
आयोजित गावदेवी ट्रॉफी ही 2024 सातत्याने मोरावे गाव आपलं सहर्ष सहर्ष स्वागत.
वा क्या बात आहे, पाहुण्यांचा ताफा या स्पर्धेमध्ये पाहतो. सन्माननीय रॉयल किंग ग्रुप महाराष्ट्र राज्य, महाराष्ट्रातील एक मोठा ग्रुप पाहतो. सन्माननीय अनिकेत शेठ म्हात्रे यंदा कर्तव्य आहे, यंदा कर्तव्य आहे, मोठा जल्लोष असेल. आणि त्यांच्या समवेत सन्माननीय श्री कमलाकर शेठ पाटील समाजसेवक यांचाही ताफा पाहतो. साहेबांचं मनपूर्वक स्वागत. खऱ्या अर्थानं कैलासवासी अक्षय बाळाराम पाटील स्मृती चषक छत्रपती ट्रॉफी 2025 डे नाईट स्पर्धेचे मुख्य आयोजक सन्माननीय कमलाकर शेठ पाटील आपलंही मनपूर्वक स्वागत. आणि त्यांच्या सहसाथीनं छोटा टायगर साई राजे आपले मनपूर्वक स्वागत. को कॉमेंटेटर अगदी निश्चित असं त्यांचंही मनपूर्वक स्वागत. आणि त्यानंतर धनुष शेठ मडवी छोटा टायगर 0609 RN Chirle या संघाला मात्र इथे शुभेच्छा असतील. अगदी पाहुण्यांचा ताफा पाहतो, अगदी गुलमोहराप्रमाणे हा मंच अगदी फुललेला पाहतो. आणि याचं मुख्य कारण या स्पर्धेचे रॉयल राजबिंड व्यक्तिमत्व सन्माननीय श्री मयूर मदन शेठ म्हात्रे यांच्या माध्यमातून हे आपल्याला दमदार आयोजन पाहायला मिळतं.
अगदी खेळाचं पहिलं पूर्वार्ध पाहिलं, जिथे धावा बनताना पाहिल्या 24 चेंडूमध्ये 60 धावा जिंकण्यासाठी अगदी 61 धावा संख्येचा पल्ला गाठायचा आहे टीम आराध्य स्पोर्ट्स टेंभोडेला. अगदी आर्यन चिरले विरोधात दोन्ही संघनायकांना आमच्या कॉमेंट्री बॉक्सच्या वतीनं मनपूर्वक शुभेच्छा. अगदी भरगच्च पद्धतीनं भरलेलं हे गावदेवी चषकाचं हे सुपर मंच. आलेल्या सर्व पाहुण्यांचं आमच्या आयोजकांच्या माध्यमातून मयूरजी म्हात्रे आपलं मनपूर्वक स्वागत करतायत, मोरावेकर आपलं स्वागत करतायत. या उलवे नोट परिभागामध्ये मीरा स्पोर्टच्या माध्यमातून आपलं मनपूर्वक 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 स्वागत. खेळाचं पहिलं पूर्वार्ध हे आपण समाप्त होताना पाहिलं आणि उत्तरार्धामध्ये
तर नक्कीच रोशन, मी तुला थांबवतो आणि ते मात्र रॉयल किंग ग्रुप सर्व आमचे आणि अनिकेत दादा म्हात्रे नक्कीच आपला शुभ सन्मान करणार होतो. अनिकेत दादा या पण आमच्या टॉस बॉक्स मध्ये. नक्कीच एक महान व्यक्तिमत्व खुटारली गावचे आमचे अनिकेत दादा म्हात्रे, रॉयल किंग ग्रुप महाराष्ट्र राज्य आणि दादांचा मात्र मयूरदादा म्हात्रे आमचे स्पर्धेचे लाडके आयोजक. तर या सर्व रॉयल किंग ग्रुप आपण नक्कीच अनिकेत दादांचा मात्र यथोचित मान सन्मान करतो. वस्त्र अलंकार, पुष्पगुच्छ आणि दादांचा मात्र त्या स्पर्धेमध्ये मात्र सन्मान चिन्ह देऊन अनिकेत दादा म्हात्रे आपण पाहू शकाल खुटारली गावचे आमचे रॉयल किंग ग्रुपचे मात्र नक्कीच आमचे अनिकेत दादा म्हात्रे तसे दिलीप शेठ पाटील यांच्या शुभ हस्ते मात्र अनिकेत दादा म्हात्रे यांचा मात्र या व्यासपीठावरती होतो शुभ सन्मान.
नक्कीच रॉयल किंग ग्रुप महाराष्ट्र राज्य सन्माननीय अनिकेत शेठ एकनाथ म्हात्रे यांचा आपण शुभागमन पाहतो आणि त्यांचा रॉयल शाही सन्मान सोहळा आमच्या आयोजकांच्या माध्यमातून इथे संपन्न केला जातो. अतिथी देव भव, पाहुण्यांचा पाहुणचार करणं हे आद्य कर्तव्य.
तर नक्कीच धन्यवाद रोशन. संदीप म्हात्रे खुटारले तसेच भुवनेश म्हात्रे खुटारले याचा आपला देखील सन्मान केला जाईल दादा. कमलाकर पाटील. तर मॅच सामना मात्र चालू करायचा आपण मान्यवरांचा मात्र शुभ सन्मान करणार आहोत. जशी आम्ही नावं स्वीकारली तर त्या मान्यवरांचा मात्र शुभ सन्मान केला जातोय. वस्त्र अलंकार, पुष्पगुच्छ, या स्पर्धेची गोड आठवण सन्मान चिन्ह देऊन.
त्यानंतर सन्मान्य समाजसेवक, उद्योग जगतातील एक मोठं नाव आहे, तलोजा MIDC परिभागातून जे बिलॉंग करतात सन्मान्य कमलाकर शेठ पाटील यांचाही शुभ सन्मान या स्पर्धेच्या माध्यमातून इथे संपन्न केला जाईल. छत्रपती चषकाचे मोठे आयोजक आहेत. डे नाईट स्पर्धा त्यांच्या माध्यमातून पाहायला मिळेल अगदी तलोजा मजकूर परिभागामध्ये जानेवारी.
तर वस्त्र अलंकार, पुष्पगुच्छ आणि या स्पर्धेची गोड आठवण सन्मान चिन्ह देऊन मात्र मान्यवरांचा मात्र शुभ सन्मान. मयूरदादा म्हात्रे. पुढचा सन्मान मंगेश म्हात्रे सर या आपला देखील शुभ सन्मान.
मंगेश दादा म्हात्रे यांचा देखील या व्यासपीठावरती शुभ सन्मान केला जातोय. वस्त्र अलंकार, पुष्पगुच्छ या स्पर्धेची गोड आठवण सन्मान चिन्ह देऊन आमचे लाडके आयोजक मरुदादा म्हात्रे यांच्या शुभ हस्ते. पुढचा सन्मान महेंद्र म्हात्रे. या महेंद्र म्हात्रे आपल्या देखील शुभ सन्मान केला जाईल. आज मात्र अनिकेत दादा म्हात्रे आणि सर्व आमचा रॉयल किंग ग्रुप महाराष्ट्र राज्य. तर पुढचा सन्मान लगेचच निखिल भोईर कमलाकर पाटील यांचा शुभ सन्मान. वस्त्र अलंकार, पुष्पगुच्छ या स्पर्धेची गोड आठवण सन्मान चिन्ह देऊन मान्यवरांचा शुभ सन्मान केला जातोय. तर निखिल भोईर.